देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असणाऱ्या कॉरिडॉरला विरोध करण्यासाठी पंढरपुरात स्थानिक नागरिक आणि वारकरी सांप्रदायिक महाराज मंडळींची जाहीर सभा झाली कुठल्याही परिस्थितीत पंढरपूरचा कॉरिडॉर होऊ नये सहाशे तीस मालमत्तांचे नुकसान होऊ नये अशी भूमिका या सभेत जाहीर करण्यात आली शिर्डीमध्ये कॉरिडॉर रद्द होतो तर पंढरपुरात का नाही असा सवालही या निमित्ताने उपस्थित करण्यात आला तसेच वारकरी महाराज मंडळींचे लोक ऐकतात त्यामुळे सगळ्या महाराष्ट्रभर फिरून सरकारला मत देऊ नका असे सांगून घरी बसू असा थेट इशारा यावेळी माऊली महाराज शिरवळकर यांनी दिला सुटल्या बघा तिकडे अ दुसरं काय त्या जेवणातलं उत्पन्न मिळतं मजा करते आयशी घर बांधले तर बघा तिकड खाड्यांचे ते पाच पाच हजार चार चार हजार दोन दोन हजार तिथंदाच चाला एक प्रकारचा जेवणाचा पूर्वी कसं होतं महाराज पर्याच्या काळामध्ये देवाला व्यवस्था होती सगळे सगळं चालत होतं चांगलं परंतु असं काय आहे गाला येतस महिनवा काल आहे काळा काय करायचं हो काळ जो आहे ना, ना? याला पाप करायचं ह्या जगामध्ये त्याकरता अशा घटना घडत्यात आणि ही कॉरिडॉर काढायची ह्यांचं संपण्याकरता आता हा दुसरं कशा करता, करता नाही ना की सरकारच संपणार आहे बघा तरी हा आणि आम्ही असे करू यायच याला मत देऊ नका म्हणलं की देणार नाही हा कारण का जेवणात आम्ही एखाद्याला जायचं नाही जेवणात नाही जाणार पट्टे असेच आमच्याकडं आम्ही सगळं महाराष्ट्र हरवू महाराजात एवढी ताकद आहे महाराज मग ह्याला बसवू सगळं ह त्यांनी विचार केला पाहिजे कशाला हात लावला न पाहिजे अशी माझी इच्छा पांडुरंगाच्या चरणी एवढं बोलून मी भाषण बंद करू